नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. पोलीस विभागाला प्राप्त 10 स्कॉर्पिओ, 14 ई बाईक, व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीमचं लोकार्पण. संपूर्ण जिल्हा CCTVच्या नजरेत आणणार, पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांचं आश्वासन. रत्नागिरीसह संपूर्ण जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी. रत्नागिरी इथं जिल्हास्तरीय हॉकी स्पर्धा संपन्न, सुमारे 20 संघांनी नोंदवला सहभाग. आणि अनुलोम आयोजित रत्नागिरीत महाकुंभ तीर्थदर्शन सोहळ्याला मिर्या येथून जल्लोषात प्रारंभ. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. मोबाईल हे आधुनिक शस्त्र आहे, त्या माध्यमातून सायबर गुन्हे होत आहेत. आधुनिक यंत्रणेचा उपयोग सर्वसामान्य जनतेला झाला पाहिजे. रत्नागिरी जिल्हा संपूर्ण CCTVच्या नजरेत आणला जाईल, असं आश्वासन पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी दिलं आहे.
परंतु विभागाच्या प्रमुख माणसाची भूमिका जर सकारात्मक असेल तर त्यांच्या विभागामध्ये काय कायापालट होऊ शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण जर बघायचं असेल तर रत्नागिरी पोलीस डिपार्टमेंट आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आज सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त नियोजन विभागाकडनं घेतलेल्या गाड्या आणि आम्ही दिलेल्या गाड्या जर कुठे असेल तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. आणि म्हणून मी असं म्हणतो की एखादा अधिकारी जर सक्षमपणानं सकारात्मक काम करत असेल तर त्या विभागाचा, त्या जिल्ह्याचा नक्की काय फरक होऊ शकतो. मगाशी पोलीस अधीक्षकांनी उल्लेख केला की 178 कोटी रुपयाची पोलिसांना घरं आपण बांधून देतो, पण ही घरं बांधून देत असताना त्याच्या मागचा पाठपुरावा असेल, मी असेल, किरण भैया असेल, स्वतः धनंजय कुलकर्णी असेल, आणि याचा पाठपुरावा कोर्टाला चालू केला. आणि जसं आम्ही चांगल्या घरामध्ये राहतो तसं माझे पोलीस अधिकारी देखील, पोलीस कॉन्स्टेबल देखील, मग त्याच्यामध्ये पुरुष असतील, महिला असतील, त्यांनी देखील ड्युटी संपल्यानंतर अतिशय सुखकर आयुष्य जगलं पाहिजे. या भूमिकेतनं महाराष्ट्रातली सगळ्यात चांगली पोलीस कॉलनी, पोलीस अधीक्षक कार्यालयासकट जर कुठे होत असेल तर आपल्या रत्नागिरी शहरामध्ये. आणि म्हणून पोलिसांना सुविधा दिल्या पाहिजे, पोलिसांना आधुनिक केलं पाहिजे आणि पोलिसांना आधुनिक करत असताना त्यांच्यावरचा ताण देखील कमी केला पाहिजे, हे शासनाचं धोरण आहे. आता कुलकर्णी साहेबांनी सांगितले की 100 दिवसाच्या कालावधीमध्ये ते काय काय करणार आहेत.
रत्नागिरी पोलीस विभागाला जिल्हा नियोजन समितीकडून प्राप्त झालेल्या 10 स्कॉर्पिओ, 14 सी प्रहरी ई बाईक तसंच व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीमचं लोकार्पण रत्नागिरीतील स्वातंत्र्यवीर वि. दा. सावरकर नाट्यगृहात पालकमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाला आमदार भास्कर जाधव, आमदार किरण सामंत, माजी शिक्षण सभापती विलास चाळके आदी उपस्थित होते.
यावेळी पालकमंत्री डॉक्टर सामंत म्हणाले की DPDCमधून पोलीस विभागाला लागणारी वाहनं रत्नागिरीत सर्वात जास्त DPDCमधून आहेत. पोलिसांनी सुखकर आयुष्य जगलं पाहिजे, त्यांच्यावरील ताण कमी झाला पाहिजे, त्यांना चांगल्या सुविधा दिल्या पाहिजेत. यासाठी 178 कोटी रुपये खर्चून पोलीस निवास इमारत उभी राहत आहे. मुख्यमंत्री महोदयांचा 7 कलमी कार्यक्रम केवळ 100 दिवसांचा आराखडा न राहता 365 दिवस कार्यक्रम चालला पाहिजे. समाजाला पोलिसांची आदरयुक्त भीती असली पाहिजे आणि पोलिसांनाही जनतेविषयी प्रेम असलं पाहिजे. तर भास्कर जाधव यांनी सांगितलं, नागरिकांना त्यांना असणाऱ्या हक्कांची जाणीव झाली आहे. त्यात सायबर गुन्ह्यांची वाढ झाली आहे. तंत्रज्ञानाचा वापर करून गुन्ह्याचा शास्त्रशुद्धपणे उकल करावा लागतो. पोलिसांनी गुन्हा नोंद केला नाही तर तो ऑनलाईन दाखल केला जातो. सर्वसामान्य जनतेसाठी सर्वच विभागाच्या अधिकाऱ्यांनी लोकांमध्ये जाताना त्यांच्या वाहनाच्या काचा खाली असल्या पाहिजेत अशी अपेक्षाही त्यांनी बोलून दाखवली.
रिलीज झाला. टॉलिवूडपेक्षा जास्त कमाई छत्रपती संभाजीराजांना महाराष्ट्रातल्या लोकांनी बघून करून दिली. त्याच्यावर काही लोकांनी पोस्ट केली. छत्रपती संभाजी महाराजांना आक्षेप घेणारी पोस्ट होती. मला असं वाटतं की याच्यामध्ये पोलिसांनी फार मोठा पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे, कारण या आधुनिक शस्त्रामध्ये जी ताकद आहे ती तुमच्या कमरेला असलेल्या शस्त्रामध्ये ताकद नाही. कारण हे असं शस्त्र हातामध्ये आहे, कोणाकोणामध्ये वाद लावणारा मी समजू शकतो, पण पूर्ण समाजामध्ये धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं सगळ्यात आधुनिक जर शस्त्र तुमचं असेल तर ते मोबाईल आहे. आणि या मोबाईलमधून देखील सायबर क्राईम कसे होतात त्याचा उल्लेख आताच भास्करराव जाधव साहेबांनी या ठिकाणी केलेला आहे. मला असं वाटतं की आपण सक्षमपणाने काम करताय, तुमचे पोलीस देखील सक्षमपणाने काम करताय, पण या सगळ्या आधुनिक यंत्रणेचा उपयोग हा जनतेसाठी आणि सर्वसामान्य माणसासाठी झाला पाहिजे. मगाशी एसपीने जे सांगितले की पोलिसांवर प्रेम करतो त्याचं एक कारण आहे.
कारण पूर्वी अधिकाऱ्यांना एसी लावायला बंदी होती, त्यांना एसीच्या गाडीमध्ये बसता येत नव्हतं. फक्त एवढंच आहे मित्रांनो, गाड्या घ्या. सूचना मला विनंती आहे की ज्या वेळेला बाजारपेठेतून वगैरे फिरा, ज्या वेळेला जनतेमधून फिरा, तेव्हा मात्र काचा वर ठेवू नका, काचा खाली ठेवा. काचा खाली असल्या पाहिजे. तुम्ही बसलं पाहिजे, तुम्ही बघितलं पाहिजे, तुम्ही लोकांच्या चेहऱ्यावरचे हावभाव दिसले पाहिजे. तुमची सहज नजर फिरली तरी तुमच्या नजरेचा दरारा हा लोकांना वाटला पाहिजे. काच वर करून जाता कामा नये. आम्हाला बंधन आहे तुम्हाला, आम्ही कधी चुकून जरी काच वर करून गेलो, बघितलं आता काच वर भैया लक्ष द्यावा. तुम्हाला परवा एक सूचना मी केली की तुम्ही पाळली, आता नवीन सूचना सांगतो. आता लोकांमधून जाताना काच खाली ठेवायला लागेल काय तुम्हाला बघितलं हा भैया मागच्या वेळेला हात दाखवत होता, आता काच वर करूनच जातो. चुकून जरी गेला तरी लोक टिप्पणी करायला सोडत नाही. आणि म्हणून अधिकाऱ्यांनी सुद्धा पब्लिकमध्ये लोकांमध्ये काच वर करून जाण्यापेक्षा काच खाली घेऊन जावं असा एक छोटीशी सूचना मी आपल्याला करतो.
या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेत जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी पोलीस विभागामार्फत प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. ठाण्यामध्ये येणारा नागरिक त्याचं काम झाल्यावर व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीममध्ये पोलिसांविषयीचा अभिप्राय नोंदवू शकेल. पोलीस विभागांमधील जिल्ह्याची असणारी शिस्तीची परंपरा यापुढेही चालू ठेवली जाईल असं त्यांनी सांगितलं. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाला अधिकारी, कर्मचारी, पोलीस पाटील आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अतिशय उत्तम अशा प्रकारचं त्यांचं आकर्षण स्थळ झालेलं आहे. आपण बघितलं असेल मागच्या वेळी जवळपास हजारोच्या संख्येने आपल्याला नाताळ सुट्टीमध्ये जवळजवळ भगत करण्यासाठी पर्यटक आले होते आणि त्यांना समुद्र किनाऱ्यावर जायला आवडतं. या ठिकाणी कुठल्या दुर्घटना होऊ नये, त्या ठिकाणी त्यांना सुरक्षित वाटावं यासाठी पोलिसांनी असणं सर्वांना आवश्यक वाटतं. आपल्याकडे बघितलं गुहागर समुद्र किनारा जवळपास 10 किलोमीटर लांबी समुद्र किनारा आहे आणि त्या ठिकाणी गस्त करणं फार गरजेचं असतं आणि मग पायी गस्त करणं थोडंसं पोलिसांनाही उन्हाच्या वेळेस नंतर वेळ थोडं अवघड होतं. म्हणून आम्ही माननीय नामदार सावंत आम्हाला जवळपास 10 स्कॉर्पिओ दिल्या होत्या. जेव्हा आपण स्कॉर्पिओ बुक केल्या तर त्याची किंमत जास्त होती.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्त जिल्हा प्रशासनामार्फत जय शिवाजी जय भारत या पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. मारुती मंदिर येथील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम ते रत्नदुर्ग किल्ला शिवसृष्टी अशी या रॅलीची मार्गक्रमणा होती.
रत्नागिरीचे जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, प्रांत जीवन देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. रत्नागिरीत सकाळी मारुती मंदिर शिवाजी स्टेडियम ते संपूर्ण शहरामध्ये शिवजयंतीनिमित्त पदयात्रा काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं विद्यार्थी, अधिकारी तसंच नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थिनी, ITIचे विद्यार्थी, स्काउट गाईड तसंच वेगवेगळ्या संस्था देखील मोठ्या संख्येनं सहभागी झालेले दिसत होते. हॉकी हा आपला राष्ट्रीय खेळ आहे. या खेळाचा सर्वांनी सन्मान करावा. या प्रकारच्या स्पर्धेमुळे हॉकी खेळाचा प्रसार होईल आणि हॉकी खेळाची आवड वाढीला लागून अनेक खेळाडू घडतील. हेच खेळाडू पुढे राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर हॉकी स्पर्धेत सहभागी होतील आणि देशाचं नाव मोठं करतील, असा विश्वास विद्यावर्धिनी मराठा मंडळाचे अध्यक्ष योगेश पवार यांनी व्यक्त केला आहे.
राष्ट्रीय खेळ आणि त्याची गौरवशाली परंपरा ही प्रचंड मोठी आहे. म्हणजे 1926, 1928 ते 1956 या काळात ऑलिम्पिकमध्ये सलग 6 वर्ष 6 वेळा त्याने सुवर्णपदक मिळवले. अशी परंपरा असलेला हा गेम पुढे काही कारणाने त्याचे काही विषय वेगवेगळे असते, तो अस्तंगत होत गेला. कमीत कमी आता मला वाटतं नॉर्थ इंडिया साईडला थोडाफार राहिलेला आहे. आणि आजच्या दिवशी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मदिनी आपण त्याचा पुन्हा एकदा शुभारंभ कोकणातून करत आहोत. ही आपल्याकरता अभिमानाची गोष्ट आहे.
रत्नागिरीच्या मराठा मंदिर अ के देसाई हायस्कूल आणि हॉकी रत्नागिरी असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय पहिल्या भव्य हॉकी स्पर्धेचं आयोजन मराठा मंदिर अ के देसाई हायस्कूल रत्नागिरीच्या मैदानावर करण्यात आलं होतं. या स्पर्धेचं उद्घाटन योगेश पवार यांच्या हस्ते संपन्न झालं. याप्रसंगी विद्यावर्धिनीचे उपाध्यक्ष संतोष नलावडे, हॉकी रत्नागिरीचे अध्यक्ष प्रशांत साळुंके, उपाध्यक्ष सचिन मटकर, प्रशालेच्या मुख्याध्यापिका श्रीमती प्रज्ञा दळी, निखिल कोळवणकर, सागर पवार, तुफेल पटेल, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, जिल्हाभरातील शाळांचे क्रीडा शिक्षक, नियोजन समितीचे सर्व सदस्य आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्याचबरोबर मराठा मंदिर संस्थेचे आद्य संस्थापक कै बाबासाहेब गावडे, हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमांचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार आणि स्वागत सन्मानचिन्ह, पुष्पगुच्छ आणि शाल देऊन करण्यात आला. उद्घाटन प्रसंगी मान्यवरांनी उपस्थित संघांना मार्गदर्शन केलं आणि स्पर्धेच्या आयोजनाबद्दल समाधान व्यक्त केलं.
साठी खेळा की शाळेचं नाव आपल्याला रोशन करायचं आहे आपल्या खेळाच्या माध्यमातून, जिल्ह्याचं नाव रोशन करायचं आहे, ह्यासाठी प्रॅक्टिस करा, ह्यासाठी मेहनत करा. जर तुम्ही बघितलं तर आपला गेम हा सर्व्हिस गेम मध्ये गणला जातो, राष्ट्रीय खेळ आहे. तुम्ही जेवढं प्रावीण्य मिळवाल, जेवढी सर्टिफिकेट्स मिळवाल, तेवढं तुम्हाला उद्याच्या करिअरमध्ये त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे खेळताना कधीही टाइमपास म्हणून खेळू नका. जे काही खेळायचं आहे ते तुम्ही मन लावून खेळा, प्रॅक्टिस करा, जिल्ह्याचं देशाचं नाव रोशन करा, ही मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
रत्नागिरीत प्रथमच होत असलेल्या जिल्हास्तरीय हॉकी स्पर्धेत देवरुख, पाली, लांजा, रत्नागिरी येथून सुमारे 20 संघांनी उल्लेखनीय सहभाग नोंदवला. त्यामध्ये मुलींचे 7 संघ सहभागी होते. दिवसभर स्पर्धा उत्तम पार पडली.
या स्पर्धेचं संयोजन सचित मटकर, सुशांत पवार, जीवन जाधव, सचिन पाटील, अजय कांबळे, श्रेया चवेकर, आदित्य शिवगण, विकास साळवी इत्यादींनी केलं. या सर्वांच्या अथक प्रयत्नांमुळे स्पर्धा यशस्वी झाली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेश सचिव आणि कोकण मर्कंटाईल बँकेचे माजी व्हाईस चेअरमन बशीर मुर्तुजा यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई। बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई।
बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई।
बधाई हो बधाई, जन्मदिन की बधाई।
बधाई हो बधाई, जन्मदिन की बधाई।
जन्म दिवस पर देते हैं तुमको हम बधाई।
जन्म दिवस पर देते हैं तुमको हम बधाई।
जीवन का हर एक लम्हा हो तुमको सुखदाई।
जीवन का हर एक लम्हा हो तुमको सुखदाई।
धरती सुखदाई हो अंबर सुखदाई, जल सुखदाई हो पवन सुखदाई। बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई।
रत्नागिरी उद्यमनगर येथील त्यांच्या निवासस्थानी हा वाढदिवस साजरा करण्यात आला असून यावेळी बशीर मुर्तुजा यांना शुभेच्छा देण्यासाठी शिरगाव ग्रामपंचायतीचा सरपंच तथा कोकण बँकेच्या संचालक सौ Farida Razzaq Kazi, RK digital cable नेटवर्कचे संचालक रज्जाक काजी, युवक जिल्हाध्यक्ष नौसिन काजी, इम्तियाज काजी, अरिहंत कन्स्ट्रक्शन ग्रुपचे मुकेश गुंदेचा, मनोज गुंदेचा, मुश्ताक मुकादम, वैभव कांबळे, संध्या कोसुमकर आदी उपस्थित होते.
जगा कर मंजिल को अपनी पाओ।
उद्यम पुरुषार्थ जगा कर मंजिल को अपनी पाओ।
हो शतंजीव तुम चिरंजीव, शुभ घड़ी आज आई।
माता सुखदाई हो पिता सुखदाई, बंधु सुखदाई हो सखा सुखदाई।
बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई। हो सद्गुण की खान बने तू, इतना महान बने तू।
सद्गुण की खान बने तू, इतना महान बने तू।
हर कोई चाहे तुझको, ऐसा इंसान बने तू।
हर कोई चाहे तुझको, ऐसा इंसान बने तू।
बलवान हो तू, महान हो, कर।
प्रयागराज इथं सुरू असलेल्या पवित्र महाकुंभ मेळ्यात आतापर्यंत 60 कोटीहून अधिक भाविकांनी सहभाग घेतला. मात्र काही कारणांना सर्वांनाच यात सहभागी होता येत नाही. याकरता संपूर्ण महाराष्ट्रात अनुलोमतर्फे महाकुंभ तीर्थ दर्शन सोहळ्याचं आयोजन केलं आहे. रत्नागिरी तालुक्यात मिर्या इथं गुरुवारी सायंकाळी या महाकुंभ तीर्थ कलशाची वाजत गाजत मिरवणूक आणि ग्रामदेवता श्री नवलाई पावणाई मंदिरात दर्शन सोहळा आयोजित करण्यात आला होता. मिर्या येथील उपळेकर बाग येथून सायंकाळी ढोल ताशांच्या गजरात अमृत कलशाची मिरवणूक सुरू झाली. यामध्ये महिला, पुरुष ग्रामस्थ पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले. ही मिरवणूक नवलाई पावणाई मंदिरात पोहोचली. त्यावेळी ग्रामस्थांनी पुष्पवृष्टी करत या तीर्थ कलशाचं जल्लोषात आणि अपूर्व आनंदात स्वागत केलं. इथं कलशाचं औक्षण करण्यात आलं. हा कलश प्रयागराज येथे जाऊन आलेल्या युवराज बनसोडे यांनी पारंपरिक वेशभूषेत हाती घेतला होता. त्यांनी सुरेख शंखवादनही केलं. मंदिरामध्ये सजवलेल्या चौरंगावर या अमृत कलशाला स्थानापन्न करून त्याचं पूजन पुजारी गुरव यांनी केलं. तीर्थ कलशाचं पूजन झाल्यानंतर निवडक जोडप्यांनी कलशाचं पूजन केलं, आरती करण्यात आली आणि नंतर सर्वांनी दर्शन घेतलं, प्रसाद वाटप करण्यात आलं. अनुलोमचे कोकण विभाग प्रमुख रवींद्र भोवड, रत्नागिरी सिंधुदुर्गच्या उपविभाग प्रमुख तनया शिवलकर तसंच नवलाई पावणाई मंदिर अध्यक्ष दिनेश सावंत, अनुलोम वस्ती मित्र राकेश मयेकर, कार्यक्रम समिती सदस्य स्वप्नील शिवलकर, दादा शिवलकर, प्रकाश बनप, अनिल गुरव, विनीत सावंत, उदय मिरकर, समीर तांडेल, अनिता शिरधनकर, दीक्षा सावंत, अमृता मिरकर आदींनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मेहनत घेतली. यावेळी अनुलोम कोकण विभाग प्रमुख रवींद्र भोवड यांनी KTV सोबत बोलताना सांगितलं की यंदा प्रयागराजमध्ये 144 वर्षानंतर महाकुंभ होत आहे. त्रिवेणी संगमावर ज्यांना जाणं शक्य नाही त्यांच्यासाठी हा महाकुंभ तीर्थदर्शन कार्यक्रम महाराष्ट्रभर राबवला जात असल्याचं सांगितलं.
अनुगामी लोकराज्य महाअभियान अर्थात अनुलोम ही समाजामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण करणारी संस्था असून सरकारच्या योजनेतून समाज जागृती करण्याचं काम ही संस्था करत विषय आहे. आज प्रयागराजमध्ये महाकुंभाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा महाकुंभ म्हणजे हिंदू समाजाला परिवर्तन दिशा देणारा महाकुंभ विषय आहे. या महाकुंभातून समरस दर्शन संपूर्ण जगाला होत आहे आणि म्हणूनच या समरस दर्शन सर्व जगाला व्हावं या प्रेरणेने हा कुंभ आज आयोजित केला जात आहे. अनुलोमच्या वतीने अनेक जण या महाकुंभात जाऊ शकत नाही अशा लोकांना याचा दर्शन लाभ मिळावा, किमान गंगेचं पवित्र दर्शन व्हावं म्हणून पूर्ण महाराष्ट्रभर महाकुंभ तीर्थदर्शन सोहळ्याचं आयोजन पूर्ण महाराष्ट्रभर करण्यात आलेला विषय आहे. आजचा हा शुभारंभ रत्नागिरीमध्ये नवलाई पावणाई मंदिरामध्ये होत आहे. असे कार्यक्रम भविष्यामध्ये 26 तारखेपर्यंत रत्नागिरी तालुक्यामध्ये महाराष्ट्रभर होणारा विषय आहे.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. पोलीस विभागाला प्राप्त 10 स्कॉर्पिओ, 14 ई बाईक, व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीमचं लोकार्पण. संपूर्ण जिल्हा CCTVच्या नजरेत आणणार पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांचं आश्वासन. रत्नागिरीसह संपूर्ण जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी. रत्नागिरी इथं जिल्हास्तरीय हॉकी स्पर्धा संपन्न. सुमारे 20 संघांनी नोंदवला सहभाग. आणि अनुलोम आयोजित रत्नागिरीत महाकुंभ तीर्थदर्शन सोहळ्याला मिर्या येथून जल्लोषात प्रारंभ. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.